मी दिनेश वंजारी, भाजी मार्केट व्यापारी आणि या ठिकाणी ह्या बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये सर्व घाणीचं साम्राज्य आणि नगरपंचायतनी पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत, अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारची ह्या बाजार वार्डामध्ये सफाई नाही आहे आणि घाणीचं साम्राज्य ढेऱ्या पडलेल्या आहेत चारही बाजूला आणि बसण्याची सुद्धा व्यवस्था नाही. शेतकरी तसे चिल्लरवाले खेड्यापाड्याचे येत आहेत, त्यांनासुद्धा या ठिकाणी बसायची जागा नाही आहे आणि असं दुर्लक्ष करून ह्या तुमचं नगरपंचायतनी आणि असे टेने देतात का सफाईवाले आमचे स्ट्राईकवर आहेत. तर स्ट्राईकवर कशामुळे आहेत? त्यांचे पेमेंट नसतील तुम्ही करत आणि हे आम्हाला हे याचं अ, झेलावं लागत आहे रोगराई. हे आम्ही स्वतः सफाई करत आहोत व्यापारी लोक या ठिकाणी आणि त्या ठिकाणी सर्व माल जमा करून सर्व गोळा करून एका ठिकाणी ढेऱ्या लावलेल्या आहेत, काही पसरलेल्या आहेत बाजारामध्ये, परंतु यांचं दुर्लक्ष आहे. कोणतं नगरपंचायत सेवक आणि सी ओ साहेबसुद्धा याच्याकडे ह्या बाजारात येऊन सर्व काही पाहत नाही, दुर्लक्ष दिलेलं आहे यांचा.